नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण जुन्या साडीचा वापर करून सुंदर असं कपडे ठेवण्यासाठी मस्त ऑर्गनायझर तयार करणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला माप दाखवते सर्वात अगोदर. या ठिकाणी बघा आपल्याला आपली 15 इंच जी आहे ती याची उंची आहे बघा किती 15 इंच, आणि तुम्हाला लांब दाखवते किती आहे ते. आपली 32 इंच याची लांबी आहे, 15 आणि 32 इंच. आता परत आपण एक बघा 15 इंचाचा असं बघा एक पीस घ्यायचा आहे, 15 आणि 11 इंचाचा बघा हा 15 आणि 11 इंचाचा एक पीस घेतलेला आहे बघा. असे दोन पीस आपण घेतलेले आहेत. आता आपल्याला 32 इंचाची एक चेन लागणार आहे. या ठिकाणी बघा चेन सुद्धा घेतलेली आहे मी 32 इंचाची. आता तुम्हाला दाखवते इथं बघा आपण यो काठ आहेत ना इथून इथं बघा 4 इंचावरती एक खून करून घेणार आहोत या पद्धतीने, आणि याला कट देऊन घेणार आहोत बघा इथं. तर हा कट देऊन घेऊ आपण. आता याच्यामध्ये बघा तुम्ही आपली साडी आणि इथं आतमध्ये गोणी टाकलेली आहेत. आता आपण काय करायचे आहे, जी चेन आहेत ना ती दोन्ही पार्टला बघा जो मोठा पार्ट आहेत ना त्याला जॉईंट करून घ्यायची आहेत या पद्धतीने. चेन अशी सुईची ठेवायची, हा असा उलटा ठेवायचा आणि जॉईंट करून ना अशी पलटी करून घ्यायची बघा, आणि याच्यावरती एक दाबटीप देऊन घ्यायची आहे या पद्धतीने बघा अशी. तुम्हाला व्हिडिओ दाखवते, त्याला स्टिचिंग पण दाखवते याची मी.
चला आपण स्टिचिंग दाखवतो तुम्हाला पूर्ण मी याची. या ठिकाणी बघा आता आपण कटिंग केल्यामुळं हे पार्ट ओपन झाले आहेत गोणी आणि साडीचा, तर तो आपण व्यवस्थित शिलाई मारून घेऊ कडेला. या ठिकाणी आपली शिलाई मारून झाले आहेत. आता या पार्टला बघा आपण काय करायचं, चेन जॉईंट करायची आहे. तर या ठिकाणी बघा चेन उलटी ठेवायची आहे. अर्धा इंच कापड पकडून आपल्याला सरळ शिलाई मारून घ्यायची आहे चेनवरती. आता या ठिकाणी आपली बघा शिलाई मारून झाली आहे. आता कापड बघा ते आहेत ना या पद्धतीने फोल्ड करायचं आपल्याला आणि एक दाबटीप देऊन घ्यायची आहे व्यवस्थित असं, म्हणजे फिनिशिंगमध्ये येते आपली चेन वगैरे. सो त्याच्यावर एक दाबटीप देऊन घेते मी. जो आपला कापड आहे ना त्या साईडला कापडच फोल्ड करायचं बघा, चेन आणि कापड आहेत ना ते फोल्ड करायचं, म्हणजे आपले धागे दोरे आहेत ना ते चेनमध्ये बंद किंवा उघडताना अटकणार नाहीत.
या ठिकाणी बघा आता एक साईडने चेन जॉईन झाले आहेत. दुसरा जो कापड आहेत ना आपला मोठा बघा आपण कट केला त्याच्यामधूनच त्याच पार्टला त्याला सुद्धा आपण आता कडेने शिलाई मारून घेऊ. तो सुद्धा ओपन झालेला आहे. या ठिकाणी बघा त्याला सुद्धा शिलाई मारून घेतली आहेत. आता या पद्धतीने बघा कापड ठेवायचा आहे चेनवरती आणि सरळ शिलाई मारून घ्यायची. मी इथं माप पण दाखवतो बघा, आपलं 15 आणि 32 इंचाचा हा पीस होता. याच्यावरती सुद्धा आपण एक दाबटीप देऊन घेऊ व्यवस्थित अशी. बघा जो मोठा साईड आहे ना त्या साईडला कापड फोल्ड करायचा, एक दाबटीप देऊन घ्यायची. खूप सोपी बॅग आहे. आता या ठिकाणी एक्स्ट्राचे जे चेन आहेत ते आपण कट करून टाकू. बघ या पद्धतीने. आता दुसरा जो पीस आहे तो आपण घेऊ. तो या पद्धतीने बघा आपल्याला ठेवून जॉईंट करून घ्यायचा आहे. आता बघा दोन्ही पण पार्ट आहेत ना आपल्याला एकावरती एक ठेवायचे या पद्धतीने आणि शिलाई मारून घ्यायची आहेत. तुम्हाला दाखवते बघा व्यवस्थित मी. बघा असं ठेवायचं आणि शिलाई मारून घ्यायची सरळ. आता या ठिकाणी आपली शिलाई मारून झाली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, जी शिलाई आहेत ना बघा त्याच्यावरती जी शिलाई आपली अशी ठेवायची आणि इथं आपल्याला सेंटर काढून घ्यायचं आहे. बघा शिलाईवरती शिलाई ठेवायची व्यवस्थित सारखं आणि ते सेंटर पॉईंट काढून घ्यायचा आहे बघा या साईडला आणि त्या साईडला. आता आपण काय करायचं, सेंटर एकावरती एक ठेवायचं आहे या पद्धतीने व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. बघा असे व्यवस्थित एकावरती एक ठेवायचे आणि दोन्ही पण साईडला आपल्याला सरळ शिलाई मारून घ्यायच्या आहेत. दुसऱ्या साईडला सुद्धा आपण बघा सरळ शिलाई मारून घ्यायचे. आता या ठिकाणी आपण जे कापड बघा इथं चेन लावली ते आपण 4 इंचावरती कट केलं होतं. तुम्ही या ठिकाणी 5 ते 6 इंचावरती सुद्धा कट करू शकता. आता या ठिकाणी बघा आपण 3-3 इंचाचे बॉक्स कट करून घेणार आहोत.
या ठिकाणी बघा मी 3-3 इंचाचे बॉक्स कट करून घेणार आहे. मी यासाठी म्हणजे बघितलं कारण आपलं बॉक्स आहेत ना एकदम चेनला खेटून आलेत, त्याच्यामुळे आपण चेन थोडीशी खाली घेतली तरी चालेल. चारही पण बॉक्स बघा आपण असे कट करून घ्यायचे आहेत. आता या पद्धतीने आपण पकडायचे आहेत बघा, अशी शिलाई करून घ्यायचे आहेत. तर आता आपण चारही पण बॉक्स रेडी करून घेऊ. चला मी या ठिकाणी चारही पण बॉक्स रेडी करून घेते आणि तुम्हाला दाखवते. आता या ठिकाणी बघा आपले बॉक्स रेडी झाले आहेत. एक लास्टचा आहे तो आपण हे करून घेऊ. तुम्ही इथं पायपिंग वगैरे पण करून घेऊ शकता बघा, दोरे वगैरे जास्त जर निघत असेल तर. आता इथं मग थोडंसं आपण रनरच्या साईडने ओपन करून घेऊ. आता इथं तुम्ही दापटीप वगैरे मारून घेऊ शकता बघा. जे आजच्या साईडने आपण बघा जे चौकोन कट केलते ना त्याला वरच्या साईडला या ठिकाणी बॅग बघा आपण सुईचे करून घेतले आहे. किती सुंदर अशी आपली बघा बॅग तयार झाली आहेत आणि दिसायला पण खूप छान दिसत आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी. बघा किती सुंदर असा भरपूर मोठ्या साईजचा स्पेस तयार झाला आहे. त्याच्यामध्ये तुम्ही साईज अजून मोठी पण घेऊ शकता. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद सगळ्यांना. तुम्ही या ठिकाणी हँडल वगैरे पण लावू शकता बघा साईडने, दोन्ही साईडने पकडण्यासाठी.